दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार सर्व खाजगी, शासकीय, स्थानिक स्वराज्य शाळांमध्ये शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिकेच्या सर्व एकसष्ट शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचे निर्देश विद्युत विभागाला दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने सर्व प्रशासकीय यंत्र प्रक्रिया तातडीने पूर्ण करून सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचे आदेश पारित केले. स महापालिकेच्या एकसष्ट शाळांमध्ये पाचशे दोन C C T V camera बसवण्यात आलेले आहेत. सर्व शाळांमधील मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे की त्यांनी आठवड्यातून किमान तीनदा C C T V footage तपासणे आवश्यक आहे आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी त्यांना आढळल्या आहेत तर त्या पोलीस त्या जवळचे जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला त्यांनी रिपोर्ट करणे आवश्यक आहे. यामुळे सी सी टी व्ही यंत्रणा लावल्यामुळे सर्व शाळांची सुरक्षितता वाढले वाढलेली आहे आणि मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने यात प्राथम प्रा प्राधान्य देऊन सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा फायदा होणार आहे. आमचं ही कल्याण डोंबिवली मनपा शाळा क्रमांक अडुसष्ट बारावे, आम्ही मी निलेश वाबळे आणि हे आमचे सर कोळेकर सर. तर इथून मागे आम्हाला विद्यार्थ्यांवर जे लक्ष ठेवावं लागायचं आणि त्यावेळी जी त्रेधा तिरपीट उराय उडायची, तर ते आता यावेळेला आम्ही चोवीस तास आमची शाळा जी निगराणीखाली राहील, त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांची सुरक्षितता जी आहे ती तिचा एक प्रश्न मोठा सुटलेला आहे.